मुलुंड येथून एक अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आली. मुंबई पब्लिक स्कूलमधील एका शिक्षकाने शाळेतील महिला शिक्षिका आणि विद्यार्थिनींची छेडछाड केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. संबंधित शिक्षक हा रात्री उशिरापर्यंत महिला शिक्षिकांना फोन करून अश्लील भाषेचा वापर करत होता. त्यांच्यावर मानसिक दबाव आणणं, त्यांना धमकावणं आणि शाळेतील विद्यार्थिनींना त्रास देणं असे विकृत प्रकार त्याने केल्याची माहिती शाळेतील महिला शिक्षिकांनी दिली आहे. या घटनेमुळे परिसरात तीव्र संतापाची लाट पसरली असून मनसेचे कार्यकर्ते तत्काळ कारवाई करत शाळेत दाखल झाले. त्यांनी शाळेच्या व्यवस्थापनाला धारेवर धरत संबंधित शिक्षकावर थेट कारवाईची मागणी केली आहे. याच दरम्यान संतप्त मनसैनिकांनी त्या शिक्षकाला चांगलाच धडा शिकवलाय. त्याच्या तोंडावर कोळसा फेकून त्याचा निषेध यावेळी व्यक्त करण्यात आलाय. या प्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपविभाग प्रमुख राजेंद्र देशमुख यांच्या नेतृत्वाखाली ही आंदोलनात्मक कारवाई करण्यात आली असून देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की शाळा म्हणजे विद्यार्थ्यांचं मंदिर असतं, तिथं जर असं घडलं तर आम्ही गप्प बसणार नाही. अशा विकृत मानसिकतेच्या लोकांना शिक्षण क्षेत्रात जागा नसावी.
या महिला बिचारा बोलतात, शांत नाही, या प्रिन्सिपलवर कारवाई करायला पाहिजे, यांच्यावर कारवाई करा.
शाळेमध्ये आल्या विकृत शिक्षिकाला जे आहे ते तुम्ही चांगला शोध दिलेला आहे, कसं पाहता?
आज खरोखर या मुंबईसारख्या शहरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आज आपण पाहिलं असेल, बदलापूरसारखी घटना असेल, काही इतर ठिकाणच्या घटना असेल, तर त्या ठिकाणी जो शाळेचा जो प्रिन्सिपल स्टाफ असतो तो आपल्या या ठिकाणी जे गैरकृत्य करतात शिक्षक त्यांना पाठीशी घालण्याचं काम देखील या ठिकाणी होत आहे. आज या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मुलुंडच्या विजयनगर ही म्युनिसिपल शाळा आहे, तर त्या ठिकाणी एक विकृत असा सर होता की तो मध्यरात्री शिक्षक स्टाफ, जो महिला शिक्षक स्टाफ आहे त्यांना फोन करायचा, तुम्ही कशा आहात, काय आहात, मला तुम्ही खूप आवडता, तुमच्या कानातलं खूप आवडतं, अशा त्यांच्या तक्रारी होत्या. त्यांनी वेळोवेळी प्रिन्सिपलकडे तक्रार करून देखील त्या प्रिन्सिपलने त्याची दखल घेतली नाही आणि त्या लोकांनी आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय नेते अमित साहेब यांच्याकडे तक्रार केली आणि अमित साहेबांनी आमच्या विद्यार्थी सेनेला उपविभाग अध्यक्ष त्याचप्रमाणे शाखाध्यक्ष यांना कळवलं की या ठिकाणी असा असा गोंधळ चालू आहे आणि आमची तात्काळ मनसेची टीम या ठिकाणी पोहोचली. जो सावळा गोंधळ होता तो आम्ही पोलिसांच्या निदर्शनास आणून दिला आणि या ठिकाणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी तात्काळ या ठिकाणी येऊन त्याची कान उघडणी केली, त्याला ताब्यात घेतलं, त्याच्यावर गुन्हा नोंदवला आणि आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने त्यांना ताकीद दिली की यापुढे जर अशा काही घटना घडल्या तर त्याचं काळं तोंड केलं जाईल आणि त्याला योग्य ती शिक्षा दिली जाईल. हा या ठिकाणी आम्ही त्यांना शाळा प्रशासनाला, त्या प्रिन्सिपलला निर्वाणीचा इशारा आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. परत जरी अशा घटना आमच्या निदर्शनास आल्या तर त्याला तुडवल्याशिवाय मनसे राहणार नाही. हा निर्वाळीचा निशाणा आज या ठिकाणी आम्ही देत आहोत.
मॅनेजमेंटचा कुठेतरी सावळा गोंधळ पाहायला मिळाला. त्याच विकृत शिक्षकांनी जे आहे ते राजीनामा दिल्याची काही वेळापूर्वी सांगितलं, मी या ठिकाणी रिझायनेशन दिलं होतं, परंतु मॅनेजमेंटने जे आहे ती त्याचं रिझायनेशन नाकारलेलं. कसं पाहता?
व खरं या ठिकाणी म्हणायला लागेल, ज्या प्रिन्सिपल होत्या त्या प्रिन्सिपल म्हणाल्या की यांनी मला त्यांचा राजीनामा दिला, पण त्या प्रिन्सिपलनी त्याचा राजीनामा नाही स्वीकारला. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. खरं तर या प्रिन्सिपलवर कारवाई करायला पाहिजे. या प्रिन्सिपलचं पण असं म्हणणं होतं की आम्ही चेंबूरला जे अधिकारी बसतात त्या ठिकाणी आम्ही याचा पाठपुरावा केला होता, पण त्या चेंबूरमध्ये असणाऱ्या प्रशासनाने देखील त्याची नोंद घेतली नाही. ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. जर ह्या शिक्षण हे एक पवित्र असं शिक्षणाचं स्थळ आहे आणि या ठिकाणी जर असं सावळा गोंधळ होत असेल तर याला वाली कोण, याची दखल कोण घेणार? सरकारला आमचा इशारा आहे की ह्या सगळा जो काही सावळा गोंधळ आहे त्याच्याकडे तात्काळ तुम्ही लक्ष द्या, नाहीतर अशा दुर्घटना झाल्यावर तुमचं प्रशासन जागं होतं का, हा आमचा प्रश्न आज सरकारला आहे. फडणवीस सरकारला आमचं एवढंच सांगणं आहे की याची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि याच्या चौकशीचे आदेश लवकरात लवकर देण्यात यावे, अन्यथा मनसेच्या वतीने या ठिकाणी तीव्र असं आंदोलन केलं जाईल. त्याची सर्व जबाबदारी ही प्रशासनाची असणार आहे.
या दरम्यान मुलुंड पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संबंधित शिक्षकाला ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेनंतर पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून शाळेतील सुरक्षेविषयी अनेक प्रश्न यावेळी उपस्थित होताना दिसत आहेत. शिक्षण संस्थांमध्ये अशा घटना घडणं हे अत्यंत गंभीर आहे. यावर कडक कारवाई करून दोषींना शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. विद्या अमृतकार, Shaharmumbai.